निरा उजवा कालव्याच्या गैरव्यवस्थापन आणि राजकीय हस्तक्षेपाला होरपळलेली जनता आणि या जनतेचा आवाज या फलटण या ठिकाणी धडकलेला आहे. याचं नेतृत्व 80 वर्षाचे आदरणीय विजयदादा करतायत. तुम्ही सगळेजण भर उन्हामध्ये आहात. या ठिकाणी जर या पाण्याच्या संदर्भानं कुणी अधिकारी आले असतील तर त्यांनी हा फुटलेला कॅनॉल माझ्या मते 4 तासापेक्षा जास्त वेळाचं काम नाही. आणि तलावामध्ये पाणी किती आहे, पाणी सोडणार आहे का नाही, हे या ठिकाणी कुणी आलं असेल तर सांगितलेलं बरं होईल. कुणी आलेलं आहे का? अधिकारी कुणी आले असेल तर इकडे या. कॅनॉलमध्ये कॅनॉलचं काम बाजूला सरा, जरा बाजूला. कॅनॉलचं जे काम आहे मॅडम, ते किती वेळाचं आहे? तुम्ही 15 दिवसाचा या पुढे या. तुम्ही 15 दिवसाचा या नोटिफिकेशन मध्ये वेळ टाकलेला आहे. दुसरा माईक आहे का? हाच द्या.
पुढे घ्या, पुढे घ्या इथं.
कालवा करू नका.
पुढे या मॅडम, मॅडम पुढे या. पुढे या.
सांगा ना काय पाणी किती आहे, काय झालंय, 4 तास
पुढे या, पुढे पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे.
सर, 5 तारखेला कालवा फुटला आणि त्याच्यामधून निघणारं पाणी हे गढूळ होतं सर. पाणी ज्या वेळेला गढूळ निघतं त्यावेळेला त्याच्यामधली जी माती आहे ती पण वाहत असते. मग कसं तरी ते सस्टेन करून आम्ही तो कालवा सुरू ठेवला. पण आता ती कालवा दुरुस्तीची वेळ आलेली आहे म्हणून तो कालवा बंद केला. 22 तारखेपर्यंत आम्ही तातडीने कालवा दुरुस्त करून घेतो आणि त्याच्यानंतर पुढे कालवा
एक दिवसामध्ये
नाही नाही नाही, मान्य नाही 22 तारखेपर्यंत.
असलं कसं सांगता उत्तर?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सगळं एक मिनिट शांत बसा. आपण शांत बसा सगळेजण. साधा प्रश्न आहे चेअरमनने विचारलेला की कॅनल 5 तारखेला तुम्ही बंद केला, बंद किती तारखेला केला? 10 तारखेला, 11 तारखेला, म्हणजे परवा दिवशी बंद केला.
11 तारखे.
पहिला प्रश्न तर हा आहे माझा की कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये जे कोणी सदस्य उपस्थित असतील त्यांना तुम्ही कळवलं का की कॅनल बंद करतोय म्हणून? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न जे चेअरमनने आता विचारलं की धरणातलं पाणी आणि कॅनल दुरुस्त करायला किती वेळ लागेल? तुम्ही म्हणताय 22 तारखेला कॅनल दुरुस्त होईल. पिकं जळल्यानंतर काय करायचं? 22 तारखेपर्यंत पाणी पिकं टिकणार आहेत का? पिकं राहणार आहेत का?
तर आम्ही दुरुस्त करून घेऊ का एक दिवसात?
त्यामुळं तुम्ही एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मॅडम, आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे, मोर्चा नाही. आज फक्त निवेदन द्यायला आलेलो आहे, तर मोर्चाचं स्वरूप नाही.
दादा, धरणात पाणी किती आहे विचारा.
सांगा.
सर, धरणात एकूण तिन्ही नीरा देवघर, गुंजवणी.
किती दिवस कॅनल हा चालेल? किती दिवस चालवणार आहे तुम्ही? किती दिवस चालवणार आहे कॅनल?
सर,
सांगा ना.
सर, बाष्पीभवन वगैरे पण जास्त झालेलं आहे, लॉसेस प्रचंड झालेले आहेत.
आपलं सांगू नका उत्तर मॅडम.
किती दिवस चालवणार?
तुम्ही पॉईंट बोला, पॉईंट.
किती दिवस चालवणार आहे कॅनल तुम्ही?
सर, कालवा आता चालवायचा असेल तर 22 तारखेनंतर कालवा सल्लागार समिती घेऊन.
किती दिवस चालवणार
भैया, भैया.
एक मिनिट, एक मिनिट, बोलू नका, बोलू नका. नाही नाही, असं होणार नाही. 22 तारखेपर्यंत आम्ही कुणीही वाट बघणार नाही. कुणाला आज कॅनल पाणी तर बंद आहे ना, कॅनलचं पाणी बंद आहे. आजपासून 12 दिवस, 12 दिवस लागतात कॅनल दुरुस्त करायला. एक मिनिट, एक मिनिट, सगळे सगळे बोलू नका, बोलू नका, बोलू नका, एक मिनिट.
नाही, पाणी पाणी किती दिवस कॅनल चालू शकतो? किती पाणी आहे तलावामध्ये?
पाण्याचं स्टेटमेंट आहे, पण आता 22 तारखेनंतरच हे सगळं पाणी
किती आहे? नाही, 2 मिनिट, 2 मिनिट, एक मिनिट. नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. यांनी राजकारण म्हणून हा उद्योग केलेला आहे. कुठलाही कॅनल तुंबण्यासाठी मला वेळ द्या, 12 तासामध्ये मी ते सगळे व्यवस्थित करेन. तुमचं काय असेल ते चलन फाडून द्या, काय त्याची एस्टिमेट बनवलं असेल ते द्या. बनवलं का एस्टिमेट? हा, मला 12 तासात हे करून देतो.
50 किलोमीटर एक 100 मीटरचा पॅच आहे सर.
नाही, ठीक आहे मॅडम, एक मिनिट. तुम्ही अशा दिवसात काय करून घ्यायचं ते घ्या. आणि आमचा धंदा तुम्हाला निवेदन करणं, तुमच्या पाया पडणं, ह्या राज्यकर्त्यांनी ह्या लोकांची पिकं जाळणे यासाठी आमचा जन्म नाही. आम्ही थेट धरणावर जाऊ आणि थेट उघडून पुन्हा इरिगेशन चालू करू. आम्ही अशा पद्धतीचं कधी ऐकत नाही. तुमच्याकडे उत्तर नसेल, तुमची तयारी करून यायला पाहिजे होतं. एका दिवसामध्ये रात्रंदिवस काम करायला पाहिजे होतं. जीवन मरणाचा प्रश्न हजारो लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, प्यायला पाणी नाही आणि तुमच्याकडे आकडेवारी नाही. आणि जिल्हा सल्लागार, कालवा सल्लागारची मिटिंग घेणार आणि मग तुम्ही पाण्याचा निर्णय करणार.
नाही, तुमच्याकडं सगळं आज संध्याकाळपर्यंत तुम्ही त्या कालव्याची दुरुस्ती करून घ्यायची. काय मशिनरी लावायची ते लावा, नसेल तर आम्ही लावतो आणि आम्ही तो दुरुस्त करून घेतो.
सर, कालव्यामध्ये अजून पाणी आहे. एकदा कालवा पडला की मग खाली खाली पाईप आहे.
नाही नाही, कोण इंजिनियर आहेत? या जाधव सारख्याच आहेत का सगळे इंजिनियर? आहे का जाधव? कोण आहे टेक्निकल? या या समोर या.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
प्रकार असा झाला, एक मिनिट शांत शांत जर राहिले पाहिजे. शांततेने ह्यांना तेवढंच गोंधळ.
हो समाधान, एक मिनिट, लय जण बोलू नका. मॅडम, तुमची पोस्ट काय आहे?
मी अधीक्षक अभियंता सुनंदा जगताप.
ते जाधव कुठे? त्यांना वाट लावली अख्ख्या चारी तालुक्याची.
जाधव सर.
कुठं आहे? त्याला बोलवायचं समोर, आत्ताच्या आत्ता बोलवायचं, त्याशिवाय कोण हलणार नाही.
सर, त्यांचे साहेब, त्यांची काकू वारली आहे, ते दशक्रिया सुरू आहे.
ते आमची सगळं झालं. एक मिनिट, तुम्ही सगळे शासकीय अधिकारी हे शेतकऱ्यांचे नोकर आहेत, लोकप्रतिनिधींचे नोकर नाही आहे, तुम्ही लक्षात ठेवा. आणि जी वाट लावली शेतकऱ्याची, तुम्हाला खुर्च्यांवर बसायचं अवघड करू आम्ही सगळेजण, लक्षात ठेवा. पहिलं पाणी कसं सोडलं तुम्ही? कालवा सल्लागार समितीचं ऐकूनच सोडलं ना, त्यातलंच अर्धवट राहिलं ना पाणी आमचं. मग कसला कालवा सल्लागार समिती परत कशाची, कशाला मिटिंग लागते परत? आणा ना शासनाचे जेवढे पोकल्या नाही ट्रक आहे ते लावा तिथं आणि दुरुस्त करा एक दिवसात.
सर, आम्ही युद्ध पातळीवर दुरुस्त करत आहे.
काय येतो पातळीवर 5 दिवस गेले त्यात.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुमचा जरा स्टाफ, टेक्निकल स्टाफ पुढे बोलवा. तुमचा टेक्निकल स्टाफ पुढे बोलवा.
हा मॅडम.
टेक्निकल, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. खाली बसा, खाली बसा.
बसा खाली.
हा दादा, हा दादा,
मस्कर, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही मला सांगा, आता इथं तुमचा टेक्निकल स्टाफ किती आहे?
हा दादा.
तुमच्या बरोबर तुम्ही तर खाली आहे, इथला टेक्निकल स्टाफ कोण आहे?
स्टाफ इथला टेक्निकल स्टाफ आमदार साहेब घोरपडे साहेब आहेत वीर डॅमचे, नंतर आमचे शाखा अभियंता आहेत, हां पासकर साहेब आहेत.
या पुढे, या तुम्ही पुढे, तुम्ही पुढे जरा जरा वाटतंय आता मला बघू. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, उत्तर तर घेऊ, ऐकून घेऊ. एक मिनिट, एक मिनिट, कोणी आपसात बोलू नका, आपसात बोलू नका. ए, का बस रे बाबा. बाबा बघा, मी जसं मगाशी म्हटलं, हे निवेदन द्यायला आलोय, हा मोर्चा नाही, निवेदन द्यायला आलोय, चर्चा करतोय आपण. त्यामुळे तुम्ही आमचं समाधान करा व्यवस्थित सगळ्यांचं. ही कॅनल फुटल्याला दुरुस्त व्हायला किती दिवस लागतील एक सांग. हे थांब ना बाबा,
आमदार साहेब, आता अधीक्षक अभियंता मॅडमनी सांगितलं आपल्याला की 22 तारीख लागेल.
म्हणजे काय ठरवून 22 त्यात काय बदल होत नाही, बदल होत नाही. 22 ठरवून टाकली का तारीख? 22 तारीख ठरवून टाकली सगळ्यांनी, सगळ्या ऑफिसने ठरवलंय 22 तारीख सांगायची.
त्याच्या अगोदर पण आम्ही प्रयत्न करू, कारण कंटिन्यू मशीन डिप्लॉय केले जाते.
तुमचं गाव कुठलं?
मी मूळतः खटाव तालुक्यातला राजापूरचा आहे.
नाव काय तुमचं?
प्रवीण घोरपडे, डेप्युटी इंजिनियर वीर डॅमला.
तुम्हाला शेती असेल ना? आहे ना? काय उत्तर देत आहे? बरं, किती मशीन किती लावले? मशीन किती लावले? अरे मस्कर माळशिरस तालुक्यात काम करतो, तुम्ही कसं प्रश्न विचारताय तुमचं? मॅडम, ए बाबा, मॅडम, मस्कर माळशिरस हे वीर धरणावरचे उत्तर आम्ही ह्यांच्याकडनं घ्यायचे का?
सर, यांच्याकडे सगळ्यांकडे ॲडिशनल चार्ज आहे.
बरं, ऍडिशनल चार्ज आहे ना, मग किती मशीन लावली सांगा ना, किती मशीन लावले?
2 कॉम्प्लेन आणि 1 JCB चालू.
तर अजून घ्यायला काय अडचण आहे? अजून मशिनरी उपलब्ध करायला काय अडचण आहे?
सर, ते मधलाची कंडिशन आहे कॅनलची, ती बघितल्यानंतर त्याला लाइनिंग पण करायचं आहे सर.
अहो, लाईनिंग कधी करणार आहे?
त्या सर, मागील
अहो अहो मॅडम
3 महिने, एक महिन्यामध्ये 3 वेळा कालवा फुटला वेगवेगळ्या ठिकाणी.
मॅडम मॅडम, तुम्हाला मशीन किती लागते हे सगळं कॅनल दुरुस्त करायला?
सर, ते आमचे मेकॅनिकल डिपार्टमेंट देईल सर, बाहेर.
अरे मग सांगा ना मग, मेकॅनिकल डिपार्टमेंट, इंजिनिअरिंग डिपार्टमेंट, हे तुम्ही नावं घेऊ नका हो, मला उत्तर द्या.
हो सर.
तुम्ही आम्हाला सगळ्यांना उत्तर द्या की तुम्ही अजून तुम्हाला किती मशिनरी लागते? पैसे अभावी लावू शकत नाही का? अडचण काय?
नाही सर, पैसे आहेत.
मग अडचण काय? थांब ना बाबा, अडचण काय?
सर, अडचण काही नाही, 22 तारखेपर्यंत आम्ही रिपेअर करू.
मॅडम, अहो समजलं आता तुम्ही सगळ्या,
सर, 22 तारीख मॅडम.
अहो प्रश्न एक एक बाबा, एक एक मॅडम, तुम्ही 22 तारीख ठरवली आम्हाला समजले. मी तुम्हाला प्रश्न विचारतोय की तुम्हाला मशीन्स वाढवायला काय अडचण आहे? मशिनरी वाढवायला अडचण काय?
सर, आम्ही आजच मशीन वाढवतो, त्याला रिपेअर करून घेतो. फक्त आतमधली जी अजून सगळं ओलं आहे, एकदा ते खोलून बघितलं की आतली कंडिशन. आणि ते साहेब सर.
तुम्हाला पाणी द्यायचं नाही म्हणून सरळ सांगून टाका, आम्ही जातो. म्हणजे मी प्रश्न विचारणार, तुम्ही प्रत्येक प्रश्नाला उत्तर 22 तारीख सांगणार, हे नको. एक कॉन्क्रीट आम्हाला इथं समाधान, इथं काय हाऊस म्हणून कोणी आलेलं नाही. भास्कर घोरपडे सांगा ना, तुम्हाला मशीन्स वाढवायला अडचण काय? मशीन वाढवायला काय अडचण आहे का? पैसे नाहीत का?
मशिनरीज मॅडम, आपण मेकॅनिकलच्या मशिनरीज वाढवूया आणि कॉन्क्रीट सेट व्हायला आता किती वेळ लागेल? तेवढा वेळ लागेल, मिनिमम 7 डेज लागेल.
जायचं का धरणा कॅनलवर जायचं? आता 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 एक मिनिट ऐका. आता जे आमची इन्फॉर्मेशन आता माहिती मिळाली, आता आमची लोक कॅनल वरती, जिथं कॅनल फुटलाय तिथं आहे. ए बसा खाली, खाली बसा. आता कॅनल वरती आमची माणसं तिथं उभा आहेत. त्यांनी सांगितलं एक पोकल्यान आणि 2 ट्रॅक्टर आहेत, 2 ट्रॉल्या, एवढीच फक्त यंत्रणा तिथं आहे. काय चालतंय?
तुम्ही म्हणला दोन कॉकलेट आणि एक जेसीबी. आता म्हणला दोन कॉकलेट आणि एक जेसीबी.
एक मशीन, एक पोकल्यान आणि 2 ट्रॉले आहेत फक्त, म्हणजे 2 ट्रॅक्टर फक्त. एवढं.
मॅडम, तुम्ही इथं दोन लोकप्रतिनिधी बसले, फलटण तालुक्याचे आमदार बसले, माळशिरसचे रणजितदादा बसले. तुम्ही त्यांच्या समोर फोटो बोललाय आता की तीन पोकलेन टिप्पर लावलेले आहेत म्हणून. आमची लोक तिथं फोटो काढून आलेत. एक जेसीबी आणि दोन ट्रॅक्टर आहेत. तुमच्यावर अख्ख्या जेवढी डिव्हिजन मध्ये आहेत ना सगळ्यांवर हक्कभंग आणायला सांगणार आहे. फसवणूक करता काय आमची तुम्ही? जनतेसमोर लोकप्रतिनिधींची फसवणूक करता काय? जाधवाला बोलवा इथं तुम्ही, नाहीतर तुमचे वरचे अधिकारी बोलवा, बोलवा पुण्यावरून इथं, मग कळेल जनतेची काय आहे ती. एक मिनिट शांत बसा, एक मिनिट शांत बसा. एक फलटण तालुक्याचे आमदार बोलते, एक 2 मिनिटं बसा.
मेकॅनिकलच्या
मॅडम, इथं आम्ही तुमचं ऐकायला आलो नाही. जी फलटणची परिस्थिती तीच माळशिरसची, तीच सांगोल्याची, तीच पंढरपूरची. कुठल्याही तालुक्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्याचं समाधान झालेलं नाही. तर आम्हाला इतर काही न बोलता एक तर फार तर उद्या सकाळपर्यंत कॅनल चालू झाला पाहिजे कसल्याही परिस्थितीमध्ये. आणि तात्पुरतं ते करा, रोटेशन पूर्ण होऊ द्या. रोटेशन पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जे काय तुम्हाला मलमपट्टी करायची ती करा. उद्यापर्यंत कॅनल चालू झाला पाहिजे, बाकी कुठलंही कारण सांगायचं नाही. आणि कॉन्क्रीट टाकू नका, मुरुम टाका, तात्पुरतं करा, ते रोटेशन पूर्ण होऊ द्या आणि नंतर तुम्ही काय करायचं ते करा. उद्या सकाळी चालू झाला पाहिजे. लेखी तुम्हाला असं पाहिजे, लेखी पाहिजे आम्हाला, त्याच्यावर आम्ही जाणार नाही.
नमस्कार, तुमच्यावर चार्ज आहे का आता? कुठला
रेग्युलर चार्ज, रेग्युलर चार्ज.
तुमच्यावर चार्ज आहे ना? तुम्ही रेग्युलर चार्ज आहे तिथला जाधव साहेबांचा?
नाही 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 नाही, जाधव साहेब कार्यकारी अभियंता आहेत सर अख्ख्या डिव्हिजनचे.
नाही नाही, आता तुमच्यावर चार्ज दिलाय ना?
नाही नाही नाही, मी डेप्युटी इंजिनियर आहे सर, कोळपी सब डिव्हिजन फलटण.
बर, ठीक आहे. त्याचं मुरमाचं फिलिंग करा, मातीचं फिलिंग करा. आता तुम्ही तात्काळ त्याचं कॉन्क्रीट सेटिंग ह्या भानगडीमध्ये पडू नका. तुम्ही तातडीनं 24 तासाच्या आत चालू करून पाणी वरणं सुरू करा. करता येईल का तुम्हाला? हा, करता येईल ना? थांबा थांबा थांबा, एक एक मिनिट. मस्कर साहेब करता येईल म्हणतायत, तसं तुम्ही लेखी द्या. 24 तासाच्या आतमध्ये पाणी सुरू करा.
चेअरमन साहेब,
एक मिनिट, एक मिनिट.
आमदार साहेब, मशिनरीज आपल्याला सगळ्या बोलावं लागतील मेकॅनिकलच्या आणि बोलवतो मी सगळं. बोलवतो सर, सर काही प्रॉब्लेम. दादा दादा मशिनरी
नाही, तुम्ही सगळं काय करा, ऐका ऐका ऐका.
चेअरमन साहेब.
हा, आमच्यातले 2 कॉन्ट्रॅक्टर ठेवतो इथं आणि तुम्हाला लागेल ती मशिनरी देतील. त्याचं सगळं नियोजन केलं जाईल. तुम्ही 24 तासाच्या आतमध्ये पूर्ण करून हे सुरू केलं पाहिजे. जेवढं गळतीचं आहे तेवढंच करा आणि पुन्हा पावसाळ्यामध्ये काम करा. आणि तसं लेखी द्या. त्या पद्धतीनं तुम्हाला 2 कॉन्ट्रॅक्टर आमचे देतो, मोठे मोठे 10-10, 15-15 पोकलँड असणारी, यंत्रणा असणारी लोक देतो.
मॅडम, आम्हाला एक रुपया नको. इथं जे जमलीत ना सगळी, त्यांच्याकडे प्रत्येकाकडे पोकल्या नाही, आम्ही फुकट देतो तुम्हाला. एक रुपया नको शासनाचा.
हा, काम करून घ्या, तुम्हाला फुकट यंत्रणा देतो. चला.
दादा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मस्कर, तुम्ही मला परवा दिवशी दाखवलं कॅनल किती फुटला आहे, साधारणतः एवढ्या आकाराचा कॅनल फुटला आहे, बरोबर आहे ना मॅडम?
हा बरोबर.
मग तुम्हाला 100 फूट कशाला काम करायचं? 100 मीटर कॅनल फुटला एवढा आणि तुम्ही 100 मीटरचं काम करणार आहे, ठीक आहे. 5-10 फूट इकडे तिकडे स्ट्रेंथनिंगसाठी आपण करतोय, स्ट्रेंथनिंगसाठी करत असाल टेक्निकली मान्य आहे मला, पण आपला सगळ्या आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एकच मला आता जसं चेअरमनने सांगितलं, धैर्यशीलभाईंनी सांगितलं, आमदार साहेबांनी सांगितलं की मी 24 तासाच्या आत तो कॅनल दुरुस्त करा.
दादा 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 100 मीटरचा उद्देश हा
तुम्हाला काय मशिनरी पाहिजे आम्ही देतो. आम्हाला कुणालाही सांगा, कुणालाही सांगा, 4 मशीन पाठवा, 4 ट्रॅक्टर पाठवा, अजून काय पाठवायचं सांगा, आम्ही पाठवतो. 24 तासाच्या आत दुरुस्त होईल का? ते कॉन्क्रिटिंग बिंक्रिटिंग करणं हा नंतरचा भाग आहे. आज तुम्ही कॅनलवर काम करता, तुम्हाला माहित आहे काय परिस्थिती?
नाही ना, हो ना सर.
मग पुढे जाळल्यावर काय करायचं? आज तुमच्याकडे 1.25 TMC पाणी शिल्लक आहे बरं का, तुमच्याकडं पाणी 1.25 TMC शिल्लक आहे सगळ्या धरणाचं त्या आत्ताच. आणि आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आणि दुसरा विषय असा की पालखी 6 जुलैला लोणंदला येणार आहे, 6 जुलैला, तोपर्यंत पाऊस सुरू झालेला असतो.
हवामान खात्याचा अंदाज असा आहे की ह्यावेळेस लवकर पाऊस आहे, त्यामुळे ती धरणं भरली जातात, बऱ्यापैकी एक स्टेज चांगली येते. त्यामुळे 85.85 TMC पाणी जे आपण पालखीसाठी राखीव ठेवतो आणि 6 जुलैला पालखी लोणंद आहे, तोपर्यंत धरणं भरलेलीच असणार आहे. त्यामुळे आत्ताचं 1.25 TMC पाणी आणि 0.85 एवढं पाणी तुमच्याकडे आज आहे, तुम्ही ते वापरू शकता. मला पाण्याचा पण हिशोब सांगायचा आहे, तुम्ही फक्त मला सांगायचं मस्कर कॅनल तुम्ही कधीपर्यंत दुरुस्त करणार, नीट सांगायचं नीट.
नाही असं विसरू नका, उद्यापर्यंत चालू करणार किंवा नाही, हो किंवा नाही एवढं उत्तर द्यायचं, हो किंवा नाही, बाकी आम्हाला सांगायचं नाही.
15 ऑक्टोबरला 10 TMCचा शॉर्टफॉल होता पूर्ण सिस्टममध्ये.
हो किंवा नाही, उद्या सकाळपर्यंत कॅनल चालू होईल का नाही एवढंच सांगायचं.
तो कालवा सल्लागार शिवाय मी नाही निर्णय.
फोन कोणाला केला? फोन तर कोणाला विचारून गेला तुम्ही? पण आम्हाला विचारलं, त्यांना फोन केला, मला फोन केला, दामाजीला फोन केला तुम्ही? कुणाला विचारलं तुम्ही बंद करताना?
चालू करताना आम्हाला विचारता, बंद करताना, कालवा चालू करताना आम्हाला विचारता आणि बंद करताना आम्हाला सांगितलं तर का, साधं पत्र तर पाठवलं तुम्ही कॅनल बंद करतोय म्हणून. आमदार साहेबांनी जे विचारलंय त्याचं स्पेसिफिक उत्तर पाहिजे. कॅनल कधी ओपन होऊन चालू केलं.
दादा एक मिनिट दादा, आता ज्या ठिकाणी कॅनल शर्मा साहेब, ज्या ठिकाणी सर, आमदार साहेब, तुम्ही जे 2 दिवसात तर आम्ही प्रयत्न 100% डे नाईट 24 तास आम्ही प्रयत्न करतोय कॅनल दुरुस्त. कॅनल दुरुस्तीचा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एकाने बोलायचं नाही. एक मिनिट, एक मिनिट, अरे एक मिनिट.
सर, कॅनल दुरुस्तीचा सर, कॅनल दुरुस्तीचा प्रयत्न आम्ही 100% डे नाईट थांबवून करतो, डे नाईट थांबवून. फक्त आता 2 दिवस लागतील का 4 दिवस ते आता ह्या स्टेजला नाही, पण 2 दिवसात तर नाही होणार, थोडंसं वाढेल. पण आम्ही 24 तास दादा प्रयत्न करून ते करतो.
एकच सगळे बोला, नाही तर मग आम्हाला तर
आमदार साहेब, तिथले तिथले जे फ्रेश कंडिशन आहे ते आम्ही बघितलं. माझ्या शाखा अभियंता पण आहेत, त्यांचं भैया साहेब.
मोठे दादांचं म्हणणं आहे, तुम्ही जाऊन आत बसा, नीट टेक्निकल चर्चा करा, 15 मिनिटात आम्हाला फायनल उत्तर पाहिजे.
तुम्ही आज जावा, आता एक वाजलाय, एक वाजलाय आणि 15 मिनिटांनी येऊन आम्ही बसतो तोपर्यंत. बसा खाली.
हॅलो.